देत होते प्रदीप, तुर्तास धन्यवाद. आणि आता बातमी राजकीय आरोप प्रत्यारोपांची आणि दिलगिरीची. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय आक्षेपार्ह वक्तव्य केलं. sharad pawar हे महाराष्ट्राला झालेला corona असल्याचं वादग्रस्त विधान गोपीचंद पडळकर यांनी केलं. राज्याचं नेतृत्व sharad pawar यांनी केलंय, पण बहुजन समाजातील लोकांवर कायमच अन्यायाची भूमिका त्यांची राहिली, त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा नाही असंही पडळकर म्हणाले. त्यामुळे sharad pawar यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यावर झालेल्या टीकेमुळे मोठ्या वादाला तोंड फुटलं. मात्र विरोधी पक्षनेते Devendra fadanvis यांनी वाद मिटवण्यासाठी सावध पवित्रा घेतलाय. पडळकर यांचं वक्तव्य भावनेच्या भरात केलेलं असलं तरीही ज्येष्ठ नेत्यांविषयी बोलताना संयम बाळगायला हवा अशा शब्दात Devendra fadanvis यांनी गोपीचंद पडळकर यांना समज दिली आहे. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा थेट सामना रंगणार आहे. एकीकडे कोरोनाच्या आकडेवारीवरून भाजप विरुद्ध सत्ताधारी संघर्ष पेटलेला असतानाच आता राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा नवीन वाद पेटेल अशी स्थिती आहे. गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. पुण्यासह विविध ठिकाणी त्यांच्या निषेधार्थ उद्याला आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं.
sharad pawar हे या महाराष्ट्राला लागलेला corona आहे असं माझं मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्यावरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील. त्यांच्याकडं ना कुठली विचारधारा आहे, ना कुठला अजेंडा आहे, ना कुठलं व्हिजन आहे. फक्त छोट्या छोट्या समूह घटकांना भडकवायचं, आपल्या बाजूला करायचं आणि त्यांच्यावरतीच अन्याय करायची त्यांची भूमिका आहे. आणि
दरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शेलक्या शब्दांमध्ये गोपीचंद पडळकर यांचा समाचार घेतलाय.
स्वतःला चारित्र्य संपन्न म्हणजे अ पार्टी विथ अ डिफरन्स अशा पार्टीतला एक माणूस ज्यांनी साठ वर्ष आपल्या आयुष्यातली महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी घालवली, त्या नेत्याबद्दल त्या नेत्याला विचार नाही, त्यांचा विकासनशील दृष्टिकोन नाही, कोणी बोलावं? गोपीचंद पडळकरांनी लोकसभेमध्ये मोदींना वापस जाओ, मोदींना अत्यंत खालच्या भाषेवर बोलून त्याच मोदींची पुढे लाचारी करत आपली विधान परिषदेची उमेदवारी पदरात पाटले पाडून घेतलेल्या गोपीचंदनी.
तेव्हा माणसाने खरं तर लायकीप्रमाणे बोलायला हवं. आता ज्यांनी सोडलीच आहे, ज्यांना जनाची नाही मनाची राहिलेली नाही, त्यांच्याबद्दल काय बोलावं?
पवार साहेबांवर खरंच टीका करायची असेल ना, मला वाटतं आज देशात फक्त या देशाचे पंतप्रधान तो फक्त नरेंद्र मोदी साहेबांनाच पवार साहेबांवर टीका करण्याचा अधिकार आहे, बाकी कुणाला अधिकार नाही. त्यामुळे मला कोणाला लय मोठं करायचं नाही. पवार साहेब खूप मोठे नेते आहेत आणि पवार साहेब खरंच आपल्या देशाला मिळालेली एक परमेश्वर शक्ती आहे, राज्याला मिळालेली शक्ती आहे.
गोपीचंद पडळकरचं स्वतःच्या जातीसाठीही काही योगदान नाही, समाजासाठी काही योगदान नाही. फक्त बाष्कळ बडबड आणि भाषणं करणं म्हणजे कर्तृत्व सिद्ध करता येत नाही आपल्याला, हे गोपीचंद पडळकरने लक्षात ठेवावं. आज ज्या पद्धतीचं पवार साहेबांच्या बद्दल गोपीचंद पडळकर यांनी वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय लांछनास्पद आणि धिक्कार करावा अशा पद्धतीचं आहे. याची भारतीय जनता पार्टीने संपूर्ण जबाबदारी घ्यायला हवी आणि फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भामध्ये जाहीरपणे माफी मागावी. गोपीचंद पडळकरचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या पद्धतीने नक्कीच समाचार घेणार हे मात्र नक्की आहे.
कदाचित बारामतीमध्ये आपलं जप्त झालेलं डिपॉझिट आणि त्यामधून आलेलं नैराश्य या भावनेपोटी आपण बोलत आहात, त्याच्यामुळे आपल्याला उत्तम मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. जरूर आपण उपचार घ्यावेत असं मला वाटतं. आणि यापुढे आपण आदरणीय साहेबांवर टीका करत असताना आपले सर्वोच्च नेते आदरणीय मोदी साहेब यांचा थोडा आदर्श घ्यावा.
दरम्यान भाजप पडळकर यांच्या वक्तव्याशी अजिबात अजिबात सहमत नाही असं भाजपचे ज्येष्ठ नेते Devendra fadanvis यांनी म्हटलंय.
पवार साहेब जे आहेत हे आमचे राजकीय विरोधक आहेत, पण ते आमचे शत्रू नाही आहेत. आणि केवळ पवार साहेबच नाही तर कुठल्याही ज्येष्ठ नेत्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे योग्य नाही आहे. एखादी विरोधाची भावना असू शकते तर ती वेगळ्या शब्दात मांडली गेली पाहिजे, या शब्दात ती भावना मांडणं योग्य नाही. आणि मला गोपीचंद यांनी सांगितलं की ठीक आहे, मी भावनेच्या भरात बोललो, पण मी त्याचं जे काही योग्य क्लॅरिफिकेशन आहे ते मी देईन.
गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांच्या विषयी जे उद्गार काढले ते शंभर टक्के चुकीचे अशा स्वरूपाचे उद्गार आहेत आणि भारतीय जनता पार्टी या उद्गारांशी सहमत नाही. परंतु गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांच्या बाबतीत जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिकेशी भारतीय जनता पार्टी शंभर टक्के सहमत आहे. शरद पवारांनी कृषी मंत्री असताना सुद्धा आणि अन्य वेळात सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता खऱ्या अर्थाने कुठली पावलं उचलली अशातला भाग नाही.
जो बयान विधायक गोपीचंद पडलकर जो धनगर समाज के नेता है उन्होंने किया है वो उचित नहीं, क्योंकि पवार साहब एक महाराष्ट्र के, इस देश के एक बड़े नेता है, बुजुर्ग नेता है, उनके खिलाफ ऐसा बयान देना उचित नहीं।
तिकडे राष्ट्रवादीचे नेते